रोहित बडवे वेदवाणी या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
अध्याय 27वा. श्री गणेशाय नमः. जय जया जय जगद्द्वारा विश्वव्यापका विश्वंभरा जगसृजेता करुणाकरा दिगंबरा आदिपुरुषा पूर्ण ब्रह्म सनातन पंढरी अधीशा रुक्मिणी रमणा पुढे ग्रंथरचना महिमान बोलवे का महाराजा. मागील अध्यायी निरूपणी भर्तरी आणि दुजा विक्रम प्रेमसागरी भक्तिप्रेम उभय सरिता लोटल्या. मग ते उभयता एक दुर्गी ग्रामरक्षिती एक प्रसंगी तो एके दिवशी शुभमार्गी दैव उदया पातले मोक्ष पुर्यासते सप्तम तयातील ते अवंतिका ग्राम तेथील नृपती नरेंद्रोत्तम शुभ विक्रम विराजे. तया जठरी ते सूक्ष्म वेली सकळ देही संचार पावली पावली परी भवे परतली संभवते न ये सांगावया. ऐशी कन्या ऐसे उदरी तेही धाकुटे बर वंटावरी की लवणाब्धीची लहरी मदन बाळी शोभतसे. नामजियचे सुमेधावती तीक्ष्ण बुद्धी असे युवती परी चंद्रकला नक्षत्र ज्योती सांग स्वरूपी मिरवितसे. तव कोणी एक दिवशी वैसला होती रायापाशी राये परम लालनेसी अंकवरी घेतले परम सौंदर्य मुखमंडन राये कवळूनी घेतले चुंबन उपरी कल्पने वेदले मन वराविषय रायाचे. मग सुमती मंत्री पाचारुणी बोलता झाला शुभ विक्रमी वाणी म्हणे सुमेधावती मम नंदनी उपवरती दिसतसे तरी इतुके स्वामित्वपन पुरुष योजावा दिव्यरत्न. यावरी मंत्री बोलते वचन राज उक्ती ऐकून या म्हणे महाराजा सुरत योग जरा व्यापक सर्वांग ऐसिया काळे विषय रंग सरसावला तुम्हाते उदरी नाये वंश संतते जरा व्यापिले शरीर प्रीती शरीरा प्रीती तरी कामना एक वेदले चित्ती सुमेधावती कडून या तरी स्व आत्मजा लावण्य राशी दावितो पहा जयावरासी त्या ते स्थापुनी राज्य सनासी करावे श्रुत वैभवाते. मग तो वर जामात सुत उभयपणी या जगात मिरवुनी जरे ते सकळ हित संगोपील तुम्हासे. तरी ऐसिये मम वचन सिद्धार्थ करा आपुले मन तरी सूत घ्यावा कन्या देऊन पुढलिया सुखाते. ऐसे मंत्री बोलता वचन मान तुकावे शुभ विक्रम म्हणे अवश्य ऐसेची करणे योजिले अति अर्थाते. तरी प्राज्ञिक एक यांत गोष्ट सुचवली आहे माते आधी योजने अधिकाराते वरी जमात मानवाबा परी प्राज्ञिक करावे ऐसे समारंभे गुज शुंडेस माळ पोनी राज्यशनास स्वामित्वपणी मिरवावे. मग तो सहज ईश्वरी सत्ते लोकाते मिरविले महिपती कन्या अर्पुनिया उपराते सर्व सुखा उपावे. ऐसे बोलता शुभ विक्रम नृपती तोची मानिले मंत्रिका प्रती. मग शुभमाळा मंडप क्षिती महोत्सव मांडिला पाहुनी दीन सुदीन मास उभारिले मा मंड मास.
गुड्या तोरणे पातकास राजसदन शोभले वस्त्राभरणे कनक कोंदणी भूमी मिरविले कुंजर रत्नी दिव्य माळा शुंडी ओपोनी नगरा माझे संचरला मागे मंत्री मानव विप्रासहित चक्षु दीक्षा करी नृपानाथ तो दिव्य कुंजर घेऊन या माळे ते नगरा माझे संचरला आदी सभा मंडपीचे जन दिग्गजे सर्व विलोकून उपरी नगरा माझे गमन करिता झाला कुंजर तो मग सकळ ग्रामीचे ग्रामजन पाहते ठाई ठाई उभे राहून तो ग्राम शोधित ऋगे येऊन विक्रमाते विलोके गज येऊन या दुर्गा निकट उभा राहीन चाले वाट तो दुर्गे विक्रमासह अष्ट सेवादारी असदेगी मग गज खुंटता आपाहे नृपती खाली पाछारी अष्टाप्रती एका मागे एक उरते दुर्ग पायऱ्या विशाल तो सर्वा मागून उतरता विक्रमा मग गज आनंदोनी धावे सप्रेम कुसुम माळा ग्रीवे लावून शुंडा दंडे ओपिले माळा ग्रीवे ओपिता गज वाद्य वाजते चाहले चोज गज स्कंदे वाहुनी राज शृंगार मंडपी आणिला मग ओपोनिया कनकासन निकटराये मंत्री बैसवून परे सहज चर्चा जाती लागून कुल्लाळ शब्द निघाला तेने करुणी राव चित्ती काहीसा झाला शाशंकित मग मांत्रिका नेऊन एकांत कुल्लाळ शब्द दर्शवी म्हणे योजल्या अर्थाप्रती भिन्न अर्पाया सुमेधावती आम्हा क्षत्रिया कुल्लाळ जाती वर्ण भिन्न दिसतो हा ऐसे बोलता शुभ विक्रम राव मंत्री ही व्यापिला संशय भावे परे तो सर्वज्ञ शोधार्णव राव घेऊन वहिवटला सवे येऊन या मंडपा बाहेर त्याष्ट सोबत्या बोलावुनी बाहेर निकट बैसवूनी जाते विचार पुसता झाला तयासी ते म्हणते नेनो कोण जाती कुल्लाळ म्हणते विक्रमा प्रती परी याचा शोध कुल्लाळ जाती कवना लागे पुसावा मग तो मंत्री परस्परे कामटा पाचारून वागोतरे कांती नेऊन या परम आदरे जाते वृत्तांत पुसत जे मग तो कमठ मुळापासून सांगता झाला विक्रम कथन माता क्षत्रिय कुळे सत्यवर्म मिथुळापतीची कन्यका या उपरी पिता सुरोचन दर्शवे स्वर्गीचे गंधर्वरत्न ऐसे ऐकता वर्तमान मंत्री तोषमान होतसे मग कमठासी नेऊनी राजा रायासमोर तेथेही वदिले वागोत्तर रावया ऐकून ते उत्तर परमचित्ती तोषला तोषुनी मंत्रिका बोल पुन्हा बोलत मंत्री म्हणे कमठ घेऊनी आतो मीच जातो मिथुळा राज्यात तरी पाचारण पाठवा सत्यवर्माते अवश्य म्हणे शुभ विक्रम नृपती बोलविता झाला मंत्रिका प्रती मग कमठ आणि मंत्री सुमती मिथुळे लागे पातले राय सत्यवर्मे ऐकून सदनी नेले गौरवून मग कमठ मंत्री सत्यवर्म एकांतासी बैसले तै एकांती कमठ विचार सांगत झाला सविस्तर की सत्यवतीचे उदेले जठर विक्रम फळ मिरविले.
तरी आता दैवे करून पौत्रा लाभले राजचिन्ह तरी संशय द्रुम आपण चालून मुळापासून खुडावा ऐसी सांगून सकळ कथा योगक्षेमाची सांगितली वार्ता स्वर्गवास गंधर्वजा माता झाल्यासह कथियले राये ऐकून सकळ विस्तार चित्त सरिता आनंद पुर दाटोनी पृतणे सह संभार शुभ विक्रम संगमी मिळाला भेटून सत्यवती ते सकळ पासून वृत्तांता ते मग शुभ विक्रम राया ते चित्ती अंती पांग फिटला या उपरी सुघोष मेळे विक्रमाभिषेकिला राज्य नव्हाळी मग राज्यपती तये काळी बैसविला महाराजा छत्रचामरे माथा मिरवित तै राज्य सैन्य विक्रम नृपाते गही वरुणी तोषविला प्रजापती याचका धन वाटिता वाटिले ऐसा समारंभ झाली या पाटी मग सुमेध अर्पिले गोरडे तोही आनंद महिपाटी मंगळाचा मिरविला मिरविला. या परी सत्यवर्म परमसंस्काराचा आनंद घेऊन आपुले राज्य विक्रमा देऊन उचित आनंद संपादित सत्यवती उदरीचे रत्न राज्य ओपले तया आंदन उभय राज्य सार्वभौम विक्रम नृपती मिरविला असो ऐसी वहिवाट करुण निगता झाला सत्यवर्म एरीकडे राव विक्रम भरतरीचे ओपे युवा राज्या. मग उभय बंधू समाधानी राज्य करते अवंतिका स्थानी तो सुमंत मंत्रिका ऐके दिनी अर्थ एक सुचला की आपली कन्या पिंगळा देवराया भरतरीला मग विक्रमापासून 16 शुद्ध तिथी लग्नासी परी तेथे विक्षेप आला अवचिता कुटाळ मिळाला रजक तत्वता मंत्रिका आराटोनी सांगे वार्ता शोध करे जातीचा ऐसे बोलता रजक त्याचे पुन्हा बोलविले कमठ कुल्लाळा ते त्या ते पुसता सविस्तर ते कुल्लाळ म्हणे श्रुत नाही. मग सत्यवती ते विचारित भरतरी तुमचा कैसा सुत तेही म्हणे उदर व्यक्त भरतरी नव्हे माझा की ऐसे ऐकून तयाची उक्ती विक्रमा विचारी मंत्री सुमती तोही म्हणे नेनो जाती बंधू मानिला भावार्थी ऐसे बोलता राव विक्रम संशय पडला मंत्री सुगम मग भरतरी सपुसता झाला वर्म प्रांजल सांगे भरतरी मित्रा वरुणी रेतापासून वनांतरी वाढला हरिणीपासून भाट संगती व्यवसायादी करून सकळ कथन निरूपले परी मंत्रिका न पडे विश्वास चिंती म्हणे स्वकार्यास ऐसे भाषण करीत ते तसे विशेष सत्य केवी मानावे तरी आता असो कैसे तो हा म्हणवितो मित्र पितामहासो तरी याचे हस्ते मित्रा वरुणीस कार्यालागे पाचारावे ऐसे मंत्री चित्ती योजून तुम्ही म्हणे तुमचा पिता मित्रा वरुणी तरी स्वमंगला ते बोलावून आम्हा दृष्टी दाखवा भरतरी असे तुमची माता तरी ती झाली विगलिता तरी लग्नाविधी ते आपला पिता सोहळा घेवणी पाचारा. ऐसे बोलता मंत्री त्याते म्हणे अघटित काय याते. मग उभा रावण्या अंगणाते ऊर्ध्व दृष्टी करीतसे म्हणे मित्र वरुणी मम ताता हा देह असेल तव रेता तरी मज बाळाचे धरुणी असता मंगलासी येईल येई का. ऐसे बोलण्या दीर्घवाणी ध्यान करीतसे आपले मनी हे जाणवले अंतकरणी मित्रावरुणीच्या ते दवा. मग वातचक्रे आगमन अवंती नगरे स्वतः येऊन बोलता झाला मंत्रिका लागून शुभ विक्रम रायाची. म्हणे मंत्रिका सर्व सुमूर्ती सकळ संशयाची सांडे राहती. मग तू सुता विवाहाप्रती कन्यादान ओपिका म्हणसील जरी मंगळानिक वराचा सिद्ध सावा जनक तरी पृष्ठवृष्टी मंगळघोष सुसुरा हाती करविन. या उपरी राया विक्रमाच्या ताता ते सुरोचन गंधर्वा पाठविन येथे सकळ संशय सांडून त्वरिते सुख द्यावे पिंगला. म्या जरी यावे मृत्युभूमी तरी दाहतील बहुत प्राणी तस्माद सकळ संशय सोडून पिंगला अर्पी मम सुता. ऐसे तन्मुखीचे ऐकुनी वचन परितोषले मंत्रिकाचे मन सकळ संशयाते सांडून लग्न सोहळा मांडिला. मग नेमिल्या तिथीशी सीमांत पूजन ते संधित उतरला गंधर्व सुरोचन स्वकांता सत्यवतीसी भेटून विक्रमा ते पाचारे. विक्रम येऊन्या त्वरिता त्वरित तात चरणे माथा ठेवित मग बोलावणी सुमंत्रिका ते सुरोचना ते भेटवी. असो सुरोचन गंधर्वपती दिव्य तेजे पाहुण्या क्षिती अति नम्र होण्या चिती निकट बैसे गंधर्वी निकट बैसता सुरोचन म्हणते सुमती तू दैववान प्रत्यक्ष ध्रुमी नारायण सोयरा केला जामाता. अरे भरतरी पुत्र अवतार दक्ष मित्र वरुणीचा अवतार प्रत्यक्ष तुवा जामात केला प्रत्यक्ष सकळ दैवा मिरविला. ऐसे बोलता सुरोचन पुन्हा वंदित झाला चरण म्हणे मम भाग्य खरे उत्तम सोयरे झाले देवकी तरी मी एक अर्थार्थी दैववान असे त्रिजगती तरी चालावे मंडपा प्रती करू सीमांत पूजा अवश्य म्हणून सुरोचन मानवेश मंडपी येऊन समारंभे करीती सीमांत पूजन करून विधी उरगला. वधूवरा ते आशीर्वाद देता कुसुमे वर्षती स्वर्गदेवता अष्टके झालिया करतल हस्ता टाळी पिटी ती आनंदे. मग नाना वाद्यांचा गजर तेने कोंदले सकळ अंबर स्वर्गी गरजते जय जयकार सुरवर विमान बैसुनी असो 5 दिवस उत्तम सोहळा नाना रत्न रंगमाळा सकळ तोषवणे वऱ्हाड पाळा बोलविले सुमतीने याचकासी अपार धन राये बोळविले देवड. एक मास गंधर्व सुरोचन तया ठाई राहिला वरपिता मिरविला सुरोचन वरमाय सत्यवती रत्न असो सकाळ पुत्र सोहळा मान सुमतीने ओपिला. यापरी एक मासाची अरुती सुरोचन तोषविला सहज सह सत्यवती. मग विचारोने शुभ विक्रमाराव या प्रती स्वस्थानासी पै गेला.
एरीकडे अवंतिकेत दिवसेंदिवस लोटले बहुत. पिंगळा नामे स्वरूपवंत ऋतुकाळ पावली. मग उभयता एकपणे सदा विचारती संतोष मने. या उपरे भर्तरीने लग्न केले अमूप. द्वादशी शतकामिनी करोणी सदा विचारे भोगासनी. परी मुख्यदारा पिंगल नामी पट्टराणी मिरवित. जैसे नवलक्ष नक्षत्रात तेजे मिरविले नक्षत्रनाथ तेवी द्वादश शतांत पिंगला नामे मिरवितसे. असो युवराज्याच्या मंडनी भर्तरी राणा मिरवे भूषणी. परी तया समीप हिरकणी पिंगला मिरवे वैडुर्या. की अर्का शोभिवी रश्मी किरण की घृती शर्करा दावी गोडपण तेवी भर्तरी पिंगला रत्न स्वरूपी मिरवितसे. ऐसे उभयतांचे एक चित्त की लोह मिसळले चुंबकात की कर्दम उदकाते कदा काळी सांडीन. सभामंडपी राया सता परी पिंगले सवदे सदा चित्ता राया सही न गमे तिथे पाहता घडोघडी पाहतसे. पाहुनिया पिंगलेचे वदन मग राया सुचे कारभार पूर्ण जैसे आमलिया पूर्ण आमला सर्वदा पाहिजे. तन्याये उभयतांशी ऐक्यप्रीतीवर्ती प्रपंचासे ऐसे लोटता बहुत दिवसे वय अर्धे पातले. तो एक दिवशी पारधी लागून राव जातसे घोर बिपिन. तो वरोनी पाहे मित्रावरुण पुत्र चंद्र दृष्टीने पाहता विचारे मनात की मम वीर्याचे उदेले सुत एक अगस्ती दुसरा भर्तृनाथ मृत्युभूमी कारणे. परी त्यात अगस्तीने हित केले चपळपणाचे स्वयंभ वारिले. परी भर्तरीचे मन गुंतले राजवैभवा कारणी. तरी अहिताचा विषय प्याला राया भर्तरीस गोड वाटला हित लागे सर्वस्वी चुकला अचल पद तो चिराया. तरी हा विषया पदापासून कैसा सुटेल स्वबुद्धीचे याचे हित याज कारणे प्राप्त होईल कैसी होईल की नवनाथातील अवतार ध्रुमी नारायण महाथोर. परी वेष्टीला विषय तिमिर सुटेल कैसा कळेना. ऐसा मोह उपजोने पोटे उतरता झाला मही तळवटी. अनुसूयात्मजाची भेटी घेऊन या भेटी वर्तमान निवेदले. म्हणे महाराजा योगद्रुमा काम वेदला आहे आम्हा. तरी त्या कामाची सत्यभावना ऐकून घ्याई महाराजा तुम्ही विजय प्रताप ध्वज मिरविला मही तेज पुंज. तरी मिरविला मम आत्मज मच्छिंद्रा समभर्तरी तू राया पंत मिरवून सचिष्य मिरविले जगात रत्न. ते चित्ती मम नंदन प्रविष्ट करियाची जगी जागे. यावरी बोले अनसुयासुत चिंता न करे भर्तरीनाथ माझे प्रसादे जान सत्य जगा माझे मिरवेल मिरवेल परे कैसा रीती चिरंजीव शोभे शोभे मही वरती यावत मही तात्वत जती भर्तरीनाथ मिरवेल. हे पूर्वीचे भाषोत्तर आहे समर्था मम गोचर दिदले उत्तर केले वागुत्तर मम वचने सर्वता. तरी आता संशयासी न राहावे आता स्वस्थ चित्त असावे. मी यत्न करून भर्तरी रावनाथ पंथी मिरविन. ऐसे बोलून यात्री नंदन बोळविला मित्रावरुण आपण तेची घडी कृपा करून भर्तरी पासी जातसे. तो एरीकडे भर्तरी रूपानाथ रूप तो एरीकडे भर्तरी नृपती पारधी स्तव कानना प्रती मृगये करिता हिंडे निगुते नाना वने उपवनादी सवेसेना परिती अपरिमित विपिन विस्तारिले कृतांतवत 14 लक्ष वाताकृत वाजे फिरते विपिनिते हेमत गटे शृंगारा सहित पाखरा झालरे शोभती मुक्त अलंकारे कोंदनयुक्त रत्ने मिरवे नवविध तो तरी ते शृंगार म्हणा वाचे की मोहर उजळाय नक्षत्राचे ते विरत्ने चमकपणाचे भाव दाखविते नक्षत्रापै अहो हे हय म्हणू वाचे रत्न उदेले उदधी उदधी उदराचे तेने इंदिरा हर्षुनिया नाचे बंधू म्हणून या शृंगारे त्याची नीती एक लक्ष दीन समान गज प्रत्यक्ष विशाळ शुंडादंड सुलभ चंद्रतेज मिरविले मिरविले परी कैसे भावे इंदू समानले बंधू भावे म्हणून या सर्व पूर्ण स्वभावे चमत्कार दावी तसे त्याही दंती शुद्ध कोंदणी चुडे मिरविते हाटक खानी त्यात हिरे नक्षत्रे आणूनी इंदुराज मिरवितसे आणि स्वतः तोची मुक्ता संपत्ती वरद बाळ ओपिल्या प्रती झालरे अग्रगण्य निगुती एक सारा अर्चिला चांदवी अंबरे कोंदन युक्त नवरत्नादी सगुण मुक्त कळस तेज देजी लावणी आदित्य म्हणती विसावा घेईका आणि राया समान पंचशत राजविनवती प्रज्ञावंत सरदार नामी भूषण भरित मूर्ती जेवी गभस्तीच्या तया माता कनकचीर सहज तेज छत्र चंद्रकार तयाच्या कळस दीप्तीवर भाणू तेज लाजतसे राया माझे अर्धशत कनक अंबरी हाटक व्यक्त पाच मानिकी माणिकयुक्त हेमे गुंफिल्या झालरी ऐश्या छत्र कळस उद्देशी वैडूर्य रत्ने जाडल्या राशी पद्मरागे आदित्य मानसी विरह करू म्हणतसे विरह तरी केवता तरणी व्यर्थ फिरतसे अंबर भ्रमणी तरी वैडूर्य रत्नाच्या पंक्ती लागून येऊन सुख भोगिका वणी विरहे उदास चित्ती अस्ताचळी जाता गभस्ती चतुर्थ प्रहरी क्षणले वृत्ती रत्न पंक्ती चितसे असो आता विरह अर्क म्हणे संपती मिरविला मम बाळक तेने तो अर्क पाहुण्या सुख अस्ताचळा मावळतसे असो ऐसा भाषण स्थिती अचाट विपिनी भरतरी नृपती मृगया करिता वाताकृती काननात हिंडोनिया परी समयास आला मास चैत्र पुत्र चंद्रा पहावया मित्र स्थिरावे तेने रश्मी उलट यंत्र काननात लखलख लखलखी तै रश्मीचे तीव्रपण चमू हळहळी तृणे तृषे करुण मग राव भरतरी मृगया सांडून उदक शोधू धावतसे परी पंच त्रय चतुर्थीत कानन विरहित योजन शत उदक न दिसे ऐसे भावित कानन वृक्ष मिरवितसे फार व्यापिले तृष्णे करुण कोणी सोडू पाहती प्राण कोणी हिंडोनी रानो रान लवण जीवन पाहती. कोणी त्रासोनी पाला भक्षिते, कोणी लघुशंका सेविते, कोणी तरुच्या सावली अक्षिती धरुणी पडियेला. ऐसे पृतना आहाळपणी व्यापिली आहे तृषे करुणे रावहे तसे तैसे तैसाच क्लेशे काननी पाणी पाणी म्हणत असे. प्राण झाला कासावीस, हृदय न साठवे श्वासोच्छ्वास, मुखी कोरडी पडली विशेष, जिव्हा लोटू लागेल तसे. ऐसे क्लेशाचे प्रकरणी श्री दत्तात्रये काननी गुप्तवेशा सोनी राया मागे हिंडत असे. तो विपिनी मध्ये गुंगावत काय करी अत्रिसुत मायेचे सरोवर रचून या तेथ छंदे व्यक्त दाखवी. निर्मळ पाणी गंगाजळ दाटून या पात्र उचांबळ कुमुदिनी विकसित घालून पाळी नांदता ते संभोवती. आणि तया सरसी काठी बहुफलित तरु दाटी अनेक पक्षी मराळ कोटी पंक्ती सरी दाटल्या शीतळ छाया शीतळ जीवन सरोवर मिरविले गहीवरपणे तये तटे पूर्ण कोटी करुण अत्रिआत्मज मिरविला. तो एरीकडे रूपानाथ क्लेशे हिंडता कानात तो सरोवर ठाई देखुनी अकस्मात एकटाची पातला परमदाय कोणी देखुनी गहिवरे जीवन धाव घेतले रूपचिद्रत्न सरसी काठी जाऊन जीवन स्पर्श टेकाला. आता स्पर्शावे ओंजळात तो तिकडून उठला अत्रिसुत प्रत्योदक करे कवळोनी हात रायावरी धावला. अरे अरे वाचे म्हणून म्हणे न स्वीकारी माझे जीवन तू कोणाचा आहेस कोण आधी माते सांगे की. येरी पावोनी देहाते भय दाटला रूपारात काही न बोले क्षितिज टकमका पाहतसे. अवधूत म्हणते तसे कार्य मौन धरोणी काही न बोलसे वचन. माता पिता गुरु कोण तव देही मिरविले माता पिता गुरु सहित सांगुनी करी उदक पाणाते नातरी सेविता पावसी मृत्यू. अवधूत म्हणतसे कार्य मौन. अरे अरे वाचे म्हणून म्हणे न स्वीकारी माझे जीवन तू कोणाचा आहेस कोण आधी माते सांगे की. येरी पाहुणे देहाते भटे दाटला रूपनाथ काही न बोले क्षितित टकमका पाहतसे. अवधूत म्हणतसे कारे मौन धरुणी काही न बोलसे वचन. माता पिता गुरु कोण तव देही मिरविले माता पिता गुरु सहित सांगुनी करी उदक पानाते नातरी सेविता पावसे मृत्यू जीवन येथेची हे राया. ऐसे ऐकून भर्तरीनाथ पदावरी लोटला त्वरित नमुने जन्म कथे सहित अत्रिसुता सांगितला. भर्तरी माता पात्र साठवणी पिता मिरविला मित्रा वरुणी ऐसे प्रकरण दत्ता लागुनी मुळापासून सांगितले. येरे म्हणे गुरु कोण भर्तरी म्हणे नाही अजून. ऐसे ऐकून अत्रिनंदन बोलता झाला तयासी म्हणे राया व्यवस्थित मिरविला आहे या देहाते अद्यापि गुरु नाही तू ते भ्रष्ट बुद्धी मिराविसी तरी तू पूर्वीचा परम पापिष्ट.
म्हणून गुरु न मिळाला वरिष्ठ तरी आता क्रिया नष्ट स्पर्श न करे जाळा ते तुवा स्पर्श केलिया पाणी सकळ तोय जाईल आटोनी गुनी गुरुत्वाचा विटाळ मानुनी तोय त्रासा पावेल. मग तोय आटल्या निगुती मम कोपाची पावक शेखी आसडोनी तव देहाप्रती भस्म करील शनार्थे. ऐसे बोलता त्रिनंदन भरते करतसे नमन म्हणे महाराजा तृषे प्राण जात आहे माझा की तरी आता अनुग्रह देऊन आपण वाचवा माझा प्राण. दत्त म्हणे तव अनुग्रहास मम मन द्यावया योग्य दिसेना. अरे मम अनुग्रहासाठी शिवविरंची घातली मिठी तरी अनुग्रहा ते पूर्ण कोटी तुझे पदरी दिसेना. ऐसे भागले थोर नायक तरी नातोडे अनुग्रह दोन दिक तो तेथे तू मशक अनुग्रह वांचिसे. भरतरी म्हणे हे तो निश्चित तरी परितृष्णेने होतो प्राणरहित. तुम्ही कृपाळू परम संत दया क्षमा पाळिता जगाचे न साचे कीचकपन त्वरेची हरता दैन्य कारण. तरी माझा वाचून या प्राण धर्म साधन मिरवावे. ऐसे ऐकता तपोराशी म्हणे अनुग्रह देईन तुझसे परिपूर्ण तप 12 वर्षे आचरावे या स्थळा त्या तप पुण्याशे करुण योग्य होशील अनुग्रहा कारण. राव म्हणे साध्याची प्राण तुषे करुणे जातो की. मग 12 वर्षे वाचल्यावरती कैसे घडेल कृपा मूर्ती. दत्तात्रय म्हणे तपा पुढती संकल्पाते करावे काया वाचा चित्त मनो संकल्प झालिया पुण्य वर्धन वर्धन झालिया पाजिन जीवन सकळ वा बाधावो चुके. एरी म्हणे महाराजा संकल्प करीन सांगितले आचोजा परी आता माते उदक पाजा प्राण रक्षा माझा की नाथ गुरु संकल्प करीती करिसी की तपाचरण 12 वर्षे परी तैसे वैभवासी पुन्हा लिप्त न व्हावे. वमनासमान पाळुनी सर्व विरक्तपणाची बरवी ठेव योगा माझे नित्य बैसावे आयुष्य मर्यादापर्यंत. ऐसे ऐकता राव कुंठित विचारादरे व्यापिले चित्त म्हणे कैसे करावे रीत प्राण कासावीस होतसे. तरी तो पूर्ण प्रज्ञावंत म्हणे महाराजा हे नाथ मी प्रपंचराहनी मुक्त झालो नाही अद्यापि. परे पितृश्राद्ध पितृऋण मातेसी केल्या गया वर्जन कांते पुत्र झालिया विन कांता ऋण फिटेना पुत्र विवाह स्नुषा मेळे ऋण मुक्त होय शुद्ध मौळी ऐसी या ऋणाचे स्थावर काजळे फिटली नाही महाराजा. तरी 12 वर्षेपर्यंत प्रपंचाचरू द्यावा माते या उपरे योजुनी पूर्ण योगाते केलिया संकल्प समान की. ऐसे बोलता ते भूपाळ अवश्य म्हणे अनसुया बाळ. मग कमंडलो भरून जळ तयापासी पयाला उदक ओपोनी कर युग्मी संकल्प करावे मनोधर्मी की 12 वरुषे संकल्प नामी पुण्य योगाचरेन या परे तन मन धन काया वाचा जीवित्व पूर्ण गुरु संकल्पे सोडून जीवन अनुग्रह देतसे. मवळी ठेवणे वरद हस्त करणे बीज मंत्र अर्पित आपुला करुणे शरणांगत नामे आपुले सांगतसे. म्हणे वत्सा ओळख माते मी दत्तात्रयात्री सूत परी तव दैव भाग्यवंत मम कर मौळी विराजला परी अनुग्रह होताची प्राप्त. मायिक सरोवरासहित झाला गुप्त. इतुके केले जयार्थी व्यर्थ होऊनी पातसे ऐसे चिंता मानसी बहुत करिता झाला भर्तरीनाथ म्हणे महाराजा गुरुनाथ प्राण जाऊ पाहे आता. ऐसे ऐकता भर्तरी वचन भोगावती पाचारी अत्रिनंदन तरी ते सरिता अपार जीवन घेऊन या धावली. सुरभीचे करुण्या चिंतन मही दर्शविले दैदिप्यमान नेमके सहज उप जवोनी अन्न पर्वता समान मिरविले. मग चमू सहित नृपनाथ भोगावतीचे स्नान करीत उत्तम अन्न स्वीकारुणी समस्त दर्शन करुणी चालिलो. पूतने सहित तुष्ट चित्ते मृगया करुण येत नृपती एरीकडे भोगावती तिचे स्थाना पाठविले. कामधेनु स्वर्गस्थानी पाठवून अदृश्य झाला मुनी. एरीकडे मृगया करोनी भरतरी गेला गावात. तरी आता पुढे श्रोती कथा स्वीकारावी सुधार संपत्ती धुंडी सुत मालो वदेल उक्ती नरहरी प्रसादे करोनिया. स्वस्ती श्री भक्ती कथासार संमत गोरक्ष काव्य किमयागार सदा परिस्त्रोत भाविक चतुर सप्तविंशतित माध्याय गोडहा अध्याय 27. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. गुरुदेव दत्त सद्गुरु आनंदाश्रम स्वामी महाराज की जय. संत कवी दासगुरु महाराज की जय. बोल भवानी आई की जय. सदानंदाचा उदय उदय. बोल बापू भगत की जय. सदानंदाचा उदय उदय. नमः पार्वती पतये. हर हर महादेव. श्री नवनाथ महाराज की जय. मंगलमूर्ती मोरया.